प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी सिडकोने घेताना प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु सिडकोने हे आश्वासन न पाळल्याने आजही हजारो प्रकल्पग्रस्त तरुण बेरोजगार आहेत. त्यातील अनेकांनी उदरनिर्वाहासाठी रिक्षा तसेच टाटा मेक्सिको चालवण्याचा व्यवसाय सुरू केला आहे, परंतु त्यांना आरटीओ तसेच अन्य रिक्षा चालकांनी विरोध करण्याची भूमिका घेतली आहे. या मेक्सिको चालकांनी कोकण मेक्सिको चालक मालक वेलफेअर असोसिएशनची स्थापना केली आहे.
स्थानिक प्रकल्पग्रस्त मॅक्सिमो चालकांनी आपली कोकण मॅक्सिमो चालक मालक वेलफेअर असोसिएशनच्या स्थापना केली असून आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांना सहकार्य केलं आहे. या मॅक्सिमो चालकांचा संघटनेचे स्टिकर्स तयार केले आहेत. हे स्टिकर्स समारंभपूर्वक मॅक्सिकोच्या काचेवर लावण्यात आली. याचा शुभारंभ आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष चारुशीला घरत, उपनगराध्यक्ष मदन कोळी, कामगार नेते श्याम म्हात्रे, मेक्सिको चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, रायगड जिल्हाध्यक्ष हरीश बोकावडे, युनियनचे अध्यक्ष मेरू दिघोडकर, रोहिदास गोंधळी, सुभाष नाईक, दयानंद घरत तसेच पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोकण मेक्सिको चालक मालक वेलफेअर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका मांडली.
नमस्कार. आज बावीस दोन दोन हजार चौदा रोजी आमच्या या कोकण मॅजिक मॅक्झिमो मॅक्झिमो चालक मालक संघटना असोसिएशनचे आज माननीय श्री आमदार प्रशांत शेठ ठाकूर व मदन कोहली, श्याम म्हात्रे साहेब, चारुशीला नगराध्यक्ष यांच्या हस्ते आज आमच्या या मॅक्झिमोच्या स्टिकर म्हणजे सिम्बॉलचं जे उद्घाटन करण्यात आलं आहे, ते आज बावीस तारखेच्या रोजी आजपासनं आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये असे माननीय श्री आमदार साहेब यांनी आश्वासन आमच्या समोर केले आहे. आणि आज या मॅक्झिममला आमच्या उदरनिर्वाहासाठी आम्ही जे करणारा आज पनवेल पनवेल ते उरण रोडला धंदा करतो, याला कोणताही आम्हाला विरोध असल्यास आम्ही त्याच्यावर पूर्णपणे म्हणजे ताबा ताबा करू, कारण आम्हाला आज आमच्या मुलाबाळांसाठी हा व्यवसाय करण्यात कर आम्ही करतोय आणि या व्यवसायाला जर आम्हाला कोण विरोध करत असेल तर त्याला आम्ही ठामपणे प्रत्युत्तर देऊ. एवढे बोलून मी माझे शब्द पूर्ण करतो.